ल्यादी निर्मल शुभ्र वस्त्र बसली जी श्वेत पद्मासनी, शोभे उज्ज्वल गौरवर्ण नटली वीणा करी घेऊनी, नाचे चित्रमयूर पायतळिहा जी रंगली गायनी, देवो सन्मती ती सरस्वती आम्हा विद्या कलादायिनी. नमस्कार. या कुंदेंदु तुषारहार धवला या शुभ्र वस्त्रावृता या सरस्वतीच्या स्तोत्राचं मराठीमध्ये समश्लोकी मराठीमध्ये भाषांतर आपल्याला सुरुवातीला ऐकवलंय.
नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरत, उपसंपादक दैनिक आपलं नवे शहर. आत्ताच आपण एक छान असं स्तवन सरस्वती वंदना आपण ऐकली, तिचं मराठीतलं सुंदर असं रूपांतर ऐकलं. ते सादर करणारे कोण हे मला वेगळं सांगायची आवश्यकता नाही, आपण ओळखलंच असेल, प्राध्यापक श्री विसुभाऊ बापट यांचं मी आपल्या नवे शहरच्या या मुलाखती या सत्रात हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
प्राध्यापक विसुभाऊ बापट हे मूळचे रत्नागिरी जिल्ह्याच्या गणपतीपुळ्याचे. त्यांनी अर्थशास्त्र हा विषय घेऊन एम ए केलं. सत्यवादी या वर्तमानपत्रासाठी आठ वर्ष सहसंपादक म्हणून काम केलं. दोन वर्ष प्राध्यापकी सुद्धा केली प्रगती महाविद्यालयात.
प्रगती महाविद्यालय.
आणि त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी या दिवशी कुटुंब रंगलय काव्यात या कार्यक्रमाची त्यांनी निर्मिती केली. पुढं काय झालं हे तुम्ही पाहत आलात. हा अख्खा महाराष्ट्र पाहतोय, संपूर्ण भारताने पाहिले आणि देश विदेशात पसरलेल्या तमाम मराठी काव्यरसिकांनी सुद्धा ते पाहिले.
हा,
सुमारे तीन हजार एकशे बारा प्रयोग या कुटुंब रंगलय काव्याचे झालेले आहेत. पुढील माहिती ओघाने येईलच. तर अशा विसुभाऊंचं मी पुन्हा एकदा आमच्या या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद. आपलं नवे शहर या दैनिकाचे उपसंपादक राजेंद्र गरत, तुम्ही मला या कार्यक्रमासाठी म्हणून निमंत्रित केलं. आपल्या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचा आपण जो प्रयत्न करत आहात मुलाखतीच्या माध्यमातून, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो.
मला सांगा, अर्थशास्त्र सारखा वृक्ष विषय घेऊन एम ए, सत्यवादी सारख्या वर्तमानपत्रात आठ वर्ष सहसंपादक म्हणून काम, दोन वर्ष प्राध्यापकी, या गोष्टी एका बाजूला, आणि त्याचबरोबर कुटुंब रंगले काव्यात या कार्यक्रमाची निर्मिती, त्याचे हजारो प्रयोग, कसं काय जमून आणलं?
हा राजेंद्रजी, पहिला मुद्दा असा आहे की मला बालपणापासून कवितांची ओढ होती, कवितांची आवड होती आणि कविता आपल्याला करता येत नाहीत याचं दुःख होतं.
हम्म हा, there you are. हम्म हा, बर,
पण कवितांचा विशेष अभ्यास मला जो करता आला तो दैनिक सत्यवादीमध्ये सहसंपादक म्हणून काम करत असताना कविता माझ्याकडं प्रकाशित करण्याकरता यायच्या, तुमच्याकडे पण येत असतील.
यायच्या, येतात येतात,
या प्रकाशित करण्याकरता आलेल्या कवितांच्यावरती संपादकीय संस्कार करण्याची आवश्यकता असायची.
बरोबर
आणि असं आमच्या बाळासाहेब पाटील नावाचे आमचे जे मुख्य संपादक होते त्यांनी मला सांगितलं होतं. मग संपादकीय संस्कार जर करायचे असतील तर मराठी कवितेचा विशेष अभ्यास करावा लागेल आणि त्यासाठी म्हणून मराठी कवितेचा विशेष अभ्यास मी त्या काळामध्ये केला.
बरोबर,
आणि प्रत्येक कवीने आपापली कविता त्याच्या अक्षरात माझ्याकडे पाठवलेली असायची संपादकीय विभागात प्रकाशित करण्याकरता.
हा, त्यावेळेस बरोबर आहे.
मग ती प्रकाशित हो अथवा न हो, ती कविता मी माझ्या फाईलला ठेवायचो. अशा पद्धतीनं या कवींच्या अक्षरातल्या कवितांचं संकलन सत्यवादीमध्ये असताना सुरू झालं. मग कविता म्हणजे काय, कवितेचं स्वरूप काय, कवितेची व्याख्या काय, कवितेच्या निरनिराळे प्रकार कोणते येतात, हे सगळं तिथं असताना विशेष अभ्यास केला. आणि नंतर मग महाराष्ट्रभर भटकंती करत असताना निरनिराळ्या कवींच्याकडनं जे काही मिळालं ते मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून रसिकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.
चांगलं उत्तर दिलं.
हाच मुद्दा महत्वाचा.
याला जोडून माझा प्रश्न आहे, तुम्ही कविता पाहिल्या, तुम्ही कविता संपादित केल्या, त्याच्यावर संस्कार केलेत, काही प्रसिद्ध झाल्या, काही प्रसिद्ध झाल्या नाही, काय कारण काय असेल?
बरोबर.
स्वतःच्या रचना सुद्धा माझ्या लक्षात राहत नाही. आम्ही जे काही लिहितो कधी कधी ते लेखातलं किंवा काय चारोळी वगैरे खरडली जाते.
राजेंद्रजी, मी आपल्याला सांगतो, म्हणजे कविता जोपर्यंत मनाला भिडत नाही तोपर्यंत ती कविता पाठ होत नाही.
हा, अगदी अगदी बरोबर आहे.
आणि कविता भिडेल अशी ज्या वेळेला कवी लिहितो त्यावेळेला ती तिची कविता मी माझ्याकडं त्यांच्या अक्षरात घेतो आणि त्यांच्या अक्षरात कवितांचं संकलन हे आता माझी सेहेचाळीसावी वही चालली आहे.
हो, <laughs>
सेहेचाळीसावी वही आहे आणि प्रत्येक याच्यामध्ये, प्रत्येक वहीमध्ये निरनिराळ्या कवींच्या अक्षरातल्या कविता आहेत.
वा,
या वहीची सुरुवात सुद्धा प्राध्यापक विठ्ठल वाघ यांच्या कवितेनं झालेली आहे.
काळ्या मातीत मातीत त्या ते लिहिणार आहे ते कविता हो,
नाही, ओली, हा ती कविता लिहिणार आहे. हे ओलीत नावाची कविता त्यांनी लिहून दिलेली आहे. आणि ही कवितेची वही सुरुवात करताना मी ज्यावेळेला त्यांच्याकडे दिली त्यावेळेला त्यांनी त्यांची एक एक पद्धत होती, हे विसुभाऊ या पद्धतीनं लिहून दिलं मला.
अरे वा, छान छान. म्हणजे माझ्या प्रश्नाला मी न विचारता तुमचं उत्तर आलेलं आहे. मला सांगा, हे सगळं तुम्ही करता, कविता भिडल्यानंतर ती आपली पाठ होते वगैरे सगळं कबूल. कविता उलट्या क्रमाने सुद्धा तुम्ही सादर करता, जसं की
हा ते
रेचना रामो चांब्या तनाप्त हा तनाप रेचना रामो, हे कसं काय कसं काय पाठांतर?
नाही, कसं कसं झालं, मी सत्यवादीमध्ये सहसंपादक म्हणून काम करत असतानाच काही शाळांना भेटी दिल्या होत्या, कारण एका लेखासाठी म्हणून शाळांना भेटायचं होतं.
हम्म.
आणि त्यावेळेला खबरदार जर टाच मारून झालं पुढे चिंधड्या उडविना राई राई येवण्या ही कविता एक शिक्षक चक्क लावणीच्या चालीवर शिकवत होते.
अरे रे.
त्या क्षणी माझ्या डोक्यात त्या मैदानात जिथं उभा होतो मी तिथं मी संकल्प असा केला.
हम्म. हम्म.
त्या क्षणी एकोणीसशे शहात्तरची घटना आहे, त्या क्षणी मी हा संकल्प केला की मराठी कविता रसिकांच्या पर्यंत नंतर पोच पोचेल, पण विद्यार्थ्यांच्या पर्यंत व्यवस्थित पोचली पाहिजे, रसग्रहणात्मक स्वरूपाने पोचली पाहिजे.
त्याच वेळी वा,
याकरता मी ओंकार काव्यदर्शन नावाचा शालेय कार्यक्रम सुरू केला. प्रत्येक शाळेमध्ये जायचं, भेटायचं, कार्यक्रम करायचा. कार्यक्रमाकरता मानधन त्यांनी दिलं नाही दिलं तरी सुद्धा कार्यक्रम करायचा.
तरी पण निष्ठेने काय केलं.
विद्यार्थ्यांच्या पर्यंत कविता पोचवायच्या या उद्देशानं मी हा कार्यक्रम सुरू केला. आणि हा कार्यक्रम आजपर्यंत चौदा हजार शाळांच्या मध्ये केलेला आहे. आजपर्यंत साडेबाराशे आदिवासी आश्रमशाळा मी विनामूल्य केलेल्या आहेत.
मला सांगा, कुटुंब रंगले काव्याचा पंधराशेवा प्रयोग तुम्ही अकरा तास काव्य सादरीकरण करून सादर केलं.
हो, दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह विलेपार्ले या ठिकाणी सलग अकरा तास पहिला कार्यक्रम केला.
नाटक.
अकरा तासाचं वैशिष्ट्य हे होतं भाऊ, एकही कविता रिपीट नाही केली आणि एकही कविता वाचून नाही म्हटली, सगळ्या कविता मुखोद्गत होत्या.
हा, तेच म्हणतोय, मुखोद्गत.
आणि त्यामुळं लिमकानं नोंद जी घेतली ती largest recital poetry of Marathi अशी नोंद झालेली आहे. तीन तीन तासाचे पाच प्रयोग मी त्यावेळेला केले होते कुटुंब रंगले काव्याचे. त्या पाच प्रयोगांचा वर्गीकरण असं होतं की पहिला प्रयोग मी सिनियर सिटीजन्स करता केला होता.
हो हो,
त्याच्यामध्ये अभंग, भक्तिगीतं, भावगीतं वगैरे सगळे प्रकार त्यांना जे आवडतील असे सगळे प्रकार मी त्यामध्ये घेतले होते. दुसरा प्रयोग जो केला होता तो कुटुंब जसा आहे तसा.
बर.
तिसरा प्रयोग केला होता तो महिला स्पेशल केला होता, महिलांच्या कविता, मग महिलांचं सासर माहेर, बहिणाबाई वगैरे अशा सगळ्या कवींच्या कविता या कार्यक्रमामध्ये घेतल्या होत्या.
हो.
चौथा प्रयोग केला होता तो युवा स्पेशल केला होता.
हम्म.
आणि युवा स्पेशलला युवकांना आवडतील अशा काही कविता, म्हणजे त्यांना प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं, करू द्या की मला सांगा तुमचं काही गेलं, अशा काही कविता जर युवकांना आवडतात.
हम्म.
किंवा दिसलो जरी असा मी साधा म्हणू नको, अशोक थोरात नावाचा कवी आहे, तो काय म्हणतो, दिसलो जरी असा मी साधा म्हणू नको, अगं मरतो तुझ्यावरी ग दादा म्हणू नको, <laughs> यासारख्या काही कविता या युवकांना आवडणाऱ्या कविता आहेत.
हम्म.
या कवितांचा उपयोग करून तो चौथा प्रयोग केला.
हम्म.
आणि पाचवा प्रयोग मी पुरुष स्पेशल ठेवलेला होता. त्यामध्ये मग लावणी वगैरे सगळे प्रकार <laughs> सगळे जे पुरुषांना आवडतात असे. आणि त्या प्रयोगाचं वैशिष्ट्य म्हणजे या पाचही प्रयोगाचं वैशिष्ट्य असं होतं की हे पाच पाचही प्रयोग मी रसिकांना विनामूल्य दिलेले होते, संपूर्ण तिकीट न लावता.
अरे वा, तिकीट न लावता.
या पंधरा तासामध्ये तीन तीन तासानं प्रेक्षक बदलायचो
हो बरोबर.
आणि अशा पद्धतीनं तो पंधरा तासाचा कार्यक्रम झाला. आणि लिमकाची माझीच नोंद मी खोडून काढली.
विसो, मला एका प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून हवंय. ठाण्याच्या एका कार्यक्रमात तुमच्या नावापुढे कवी हा शब्द लावलेला होता. तुम्ही त्या आयोजकांना सांगून त्यांना पैसे देऊन तो बॅनर पुन्हा बदलायला लावलात आणि तो शब्द काढून टाकायला लावला. तुम्ही सगळ्यांच्या कविता सादर करता, तुम्ही कधी कधी स्वतःच्या कविता केल्याही असतील, प्रकाशित झाल्या असतील नसतील हा वेगळा भाग झाला. कवी हा शब्द तुम्हाला का नको असतो तुमच्या नावापुढे?
जनार्दन म्हात्रेंचं लेख वाचलाय वाटतं तुम्ही, हा? कसं आहे, कवी करोती काव्यानी रसिको वेती तद्रसम.
हम्म.
कवींनी कविता करायच्या नाही, स्फुरतात त्या. आणि कविता स्फुरण्या जित्या जीवाचे जातीवंत जगणेच हवे असं गडकऱ्यांनी सांगितलेलं आहे, राम गणेश गडकरी.
हम्म.
तर जातीवंत जगणं कसं असतं ते पाहिलंय मी. गदी माडगुळकर जवळून बघितलेत, सुरेश भट जवळून बघितलेत, ग्रेस जवळून बघितलेत, त्यांच्या कविता ऐकल्यात, कुसुमाग्रजांच्या कविता ऐकल्यात त्यांच्याकडे बसून, म्हणजे सगळ्या प्रस्थापित कवींच्या कविता मी त्यांच्या जवळ बसून ऐकलेल्या आहेत. आणि त्यांची उत्तुंगता बघितल्यानंतर, त्यांना कविता कशा स्फुरतात हे पाहिल्यानंतर आपल्याला कविता पाडाव्या लागतात. त्यामुळं मी कवी नाहीये हे पहिल्यांदा सांगतो कार्यक्रमामध्ये. मी कविता संकलित करून कविता रसिकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय.
हे प्रामाणिकपणे तुम्ही सुरुवातीला स्पष्ट करा.
कबूल करतो, कबूल करतो.
या सगळ्या तुमच्या कविता सादरीकरण, तुम्ही आदिवासी पाडे, दिव्यांगांच्या संस्था, पूरग्रस्त, आपदग्रस्त यांना सुद्धा विविध प्रकारे म्हणजे तुम्ही विनामूल्य कार्यक्रमावर ते पैसे तिकडे वळवलेले आहेत.
भरभरून मदत दिली. अगदी अगदी अगदी
हा, तर या सगळ्या तुमच्या समाजसेवी कामाचा, या तुमच्या सगळ्या विक्रमांचा, पंधरा तास, अकरा तास, दोन वेळा लिमकामध्ये नोंद, सन्मान सत्कार,
World amazing records, world records of India.
तेच म्हणतो मग.
हा,
मग या सगळ्या कामांबद्दल काही सेवाभावी संस्था, काही परिषदा, काही मंडळं यांनी पुरस्कार देऊन सन्मानित केला असेलच तुम्हाला, त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगा ना जरा.
महत्वाची गोष्ट ही आहे की रसिक मला विश्वनाथ श्रीधर बापट या नावानं ओळखत नाहीत, विसुभाऊ म्हणतात.
नाही,
हा माझा पहिला पुरस्कार आहे.
घरचं नाव, जवळचा पुरस्कार.
हा, विसुभाऊ हे ह्या माझा पहिला पुरस्कार आहे. दुसरा महत्वाचा पुरस्कार जर सांगायचा झाला तर शंकर वैद्य, कविवर्य शंकर वैद्य यांनी एका कार्यक्रमामध्ये कार्यक्रम ऐकल्यानंतर मला काव्यदूत नावाची पदवी दिली.
हम्म
मी कवितेचा दूत आहे म्हणाले. हा दुसरा पुरस्कार आहे. आणि यानंतर मग अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद त्यांच्यामार्फत मिळालेला पुरस्कार असो किंवा मधुकर टिल्लूंच्या नावाने मिळालेला पुरस्कार असो, असे बरेच पुरस्कार मिळाले. किंवा लिमकामध्ये जशी नोंद झाली तशी मराठी कविता गिनीज बुक पर्यंत पोचली पाहिजे याकरता माझा प्रयत्न असेल आणि ते माझं शेवटचं ध्येय आहे.
त्यासाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा. याला दोन एक प्रश्न, गिनीज बुक मध्ये जावं खूप चांगली महत्वाकांक्षा आहे, मराठी कविता चांगली महत्वाकांक्षा आहे, त्यासाठी शुभेच्छा.
हा, मराठी कविता. हा
पण जेव्हा तुम्ही Doha, Muscat, Qatar, Bahrain, London या ठिकाणच्या महाराष्ट्र मंडळात त्यांनी लावलेले प्रयोग करता तुमचे कवी कुटुंब रंगले काव्याचे, समोर बसलेला जो मराठी प्रेक्षक रसिक असतो तो कसा प्रतिसाद देतो या सगळ्या?
ह ह ह ह अप्रतिम अप्रतिम प्रतिसाद देतात.
हा
मराठी कविता त्यांना ऐकायलाच मिळत नाहीत.
हम्म
जास्तीत जास्त दिवाळी अंकात वाचू शकतात, पुस्तकात वाचू शकतात, पण कविता सादरीकरण त्यांना पाहायला मिळत नाही, अनुभवायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही.
वाचू शकतात सादरी.
त्यामुळं मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की मी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली इंग्लंडच्या दौऱ्यावरती होतो. चाळीस दिवस माझा मुक्काम होता त्या ठिकाणी आणि त्यावेळेला बरी मँचेस्टरला माझा कार्यक्रम रात्रभर सादर केला होता. मी रात्री साडेनऊ वाजता कार्यक्रम सुरू झाला होता, सकाळी साडेसहा वाजेपर्यंत समोर प्रेक्षक बसलेले होते.
अरे वा,
कविता सांगत होतो, कविता अनुभवत होते आणि या पद्धतीनं तो कार्यक्रम झालेला आहे. त्यांना कविता ऐकायला मिळत नाही, त्यामुळं कवितांचे कार्यक्रम अप्रतिम दाद देत ते ऐकतात. कारण मराठी कविता इतकी समृद्ध आहे, म्हणजे त्याचं वर्णन मी शब्दामध्ये करू शकत नाही. किती प्रकार पडतात बघा. अभंग, भक्तिगीत, भावगीत, नाट्यगीत, स्फूर्तिगीत, चित्रपटगीत, बालगीत, बडबडगीत, कूटगीत, स्फुटगीत, स्त्रीगीत, लोकगीत, कोळीगीत, आरत्या, गण, गवळण, लावणी, आर्या, पोवाडे, गझल, हायकू, मराठी शेरोशायरी, वात्रटिका, चाबटिका, कणिका, क्षणिका, लोचनिका, गोंधळ, भारूड, सवाल जबाब, श्लोक, सुनीत, फटका, हजल आणि दोहे यातले काही प्रकार. उदाहरणार्थ हायकू हा काव्य प्रकार जपानीतून मराठीमध्ये शिरीष पै नावाच्या कवितेने आणला, त्यांनी आणलेला आहे.
जपान त्यांनी.
तर असे हे काव्यप्रकार, मराठी भाषा समृद्ध करणारे काव्यप्रकार, निरनिराळ्या भाषातून आलेले काव्यप्रकार रसिकांच्या पर्यंत पोचवायचं काम गेली त्रेचाळीस वर्ष हा विसुभाऊ करतोय देवा.
आणि आता शेवटचा प्रश्न, कविता लिहू पाहणाऱ्या मराठी तरुणाईला तुम्ही काय संदेश द्यायला मागाल?
हा संदेश एकच देईन, मराठीचा अभ्यास वाढवला पाहिजे. मराठी कविता इतकी सोपी नाही, कवितांचा अभ्यास वाढवला पाहिजे. मी अनेक जणांना सांगतो की पहिल्यांदा बहिणाबाई ऐका, फक्त बहिणाबाई वाचा.
हम्म.
नुसती बहिणाबाई जरी वाचली तरी तुम्हाला कवितेच्या बाबतीत अनेक गोष्टी मिळू शकतात. पर्यायी शब्द तीन आकार एकत्रित आल्याशिवाय मराठी कविता साकार होत नाही. पहिला आकार अंतःकरण, दुसरा आकार अनुभव आणि तिसरा आकार अभ्यास. हे तीनही आकार ज्यावेळेला एकत्रित येतात, हे तीनही आकार मराठी कवींनी अभ्यासले पाहिजेत. कविता लिहितो, कविता पाडतो म्हणून पाडता येत नाही, कविता जन्माला यावी लागते. मला लिहिल्याशिवाय जमणार नाही असं ज्या वेळेला वाटतं त्यावेळेला कविता जन्माला येते. कविता लिहिणं सोपं नाही आणि सगळ्यांना वाटतं की कविता हा काव्य प्रकार म्हणजे वाङ्मयातला सगळ्यात सोपा प्रकार असं वाटतं बऱ्याच जणांना, पण तसा नाही आहे.
तर दर्शक हो, हे आहेत प्राध्यापक Visu Bhau Bapat. त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या स्टुडिओत ते आले आणि त्यांचा सर्व काव्यमय प्रवास उलगडून दाखवला. आम्ही विचारलेल्या विविध प्रश्नांना उत्तरं तर दिलीच, पण मराठी काव्य रसिकांनी कसं वागायला हवं, कशा कविता लिहायला हव्यात, कशा कविता आस्वादायला हव्यात याचीही सविस्तर माहिती दिली. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. दर्शक हो, प्राध्यापक Visu Bhau Bapat यांची मुलाखत आपणास कशी वाटली ते Nave Shahar YouTube channel आणि Nave Shahar Facebook page यावर असणाऱ्या या मुलाखतीखालील कमेंट बॉक्समध्ये आपले कमेंट अर्थात अभिप्राय लिहून अवश्य कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार.